दुसरा भाग तर मित्रांनो लकी आहे, एक मोठा बैल. लकी कोणावर पळणार आहे?
भारत बरोबर.
भारत बरोबर, किरण अप्पांचा भारत.
हा, किरण अप्पा.
चांगला पैर आहे लकी आणि भारत. पिस्टन आणि जसं मगाशी सांगितलं पळणारा रायफल 8181 पिस्टन. अजून भरपूर बैल आहेत इथं. सर्जय माणिक पळेल सर्जावर. थांबा, क्या? एक मोठा बैल आणि बैलाकडे बघू शकता, एक बलमा आणि मोठा बैल, ताकदीचा बैल. पायरा कोणावर आहे त्याचा?
सर्जा 10-10.
सर्जा 10-10, चांगला पायरा आहे. ज्या बैलाची चर्चा संबंध जगभर आहे आणि गेल्या वर्षीचा पुसेगावच्या मैदानाचा मानकरी, हिंदकेसरी किताबाचा मानकरी बकासूर. बकासूर कुणाबरोबर आहे? पायऱ्याचं गुपित सगळीकडेच आहे मित्रांनो, पण माझ्या सोर्सनुसार ते पायरा आहे नक्की सुंदर. आता सुंदर कुठला ते तुम्हाला पळताना कळेल. मित्रांनो खूप सारे पैरे आहेत, प्रत्येकाचे पैरे असं फोडलं नाही पाहिजेत, पण आज मैदानात पळाय हा बी आलाय, बावरे आलाय शेवाळ्याबांचा. तो आता म्हणतात की रायफल बरोबर आहे, आत्ता पळाय गेला असेल, काय काय तुम्हाला दिसले बी असेल. मथुर आणि सर्जा पळणार आहे, अशी पैर आहेत. तर काय पैर आपण दाखवण्याचा प्रयत्न केला, काय पैर तर तुम्हाला पळताना दिसतील. हा थोडा आढावा घेतला. धन्यवाद.